shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते.
जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, बऱ्याचदा मुलांचं पटत नसेल किंवा नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील किंवा मुलांच्या लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरीही मिळत नसेल, तर ह्या सर्व प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रहदशा बरोबर नसेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि अशा विशेष तिथीला जर आपण अशा काही विशेष वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या आणि त्याने स्नान केली, तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीला पाणी हे काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला जी वस्तू टाकायची आणि ज्याने स्नान करायचं ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य म्हणजे काय? तर गायीपासून मिळणाऱ्या 5 वस्तूंना पंचगव्य असं म्हटलं जातं, ज्यामध्ये दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण ह्या 5 घटकांचा उपयोग जो आहे पंचगव्यामध्ये केला जातो. आणि जर पंचगव्य आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्याने जर आपण स्नान केली, तर त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये अतिशय प्रभावी असं म्हटलं जातं. आता तुमच्याकडे पंचगव्य नाही आहे तर मग तुम्ही काय करायचं? तर तुम्ही पंचामृत टाकून सुद्धा स्नान हे करू शकतो, कारण आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना पंचामृतने अभिषेक करत असतो आणि तेच अभिषेक करता जे पंचामृत आपण वापरतो ते जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आता तुमच्याकडे पंचामृतसुद्धा नसेल तर मग तुम्हाला काय करायचं? तर तुम्हाला आंघोळीला पाणी काढायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची शुद्धी तर होतच असते, पण त्याचबरोबर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यही प्राप्त होतं. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. गरम केलेलं, थंड करून घेतलेलं दूध आपल्याला टाकायचं नाही, गाईचं कच्चं दूध आपल्याला एक चमचाभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची. हळद टाकून आपण स्नान केली तर आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते.
आणि थोडंसं आपल्याला खडेमीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण खडेमिठामध्ये जे तत्त्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या शरीरामध्ये असणे जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी असं मानलं जातं. तर ह्या वस्तू सर्व आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायांचं शुभ फळ हे प्राप्त होत नाही. तर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि सगळ्यात पहिला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्याला डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला डोक्यापासून स्नानही करायची आहे. आणि स्नान करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत स्नानही करायची आहे. आणि त्यानंतर स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल लाल रंगाचे कपडे परिधान करा आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवपूजाही करायची आहे. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा, नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.